फुलंब्री तालुक्यात आचारसंहितेचं कारण दाखवून सध्या रोहियो अंतर्गत वैयक्तिक आणि सार्वजनिक सुरू असलेले कामे बंद करण्याचा गटविकास अधिकारी यांनी आदेश काढला आहे. परिणामी मजुरांना उपासमारीची वेळ येऊन ठेपत असल्याने कामे त्वरित चालू करा, नसता पंचायत समिती आवारात मजुरांसह आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रोहियो जिल्हा समन्वयक यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. फुलंब्री पंचायत समिती कार्यालयात नव्याने रुजू झालेल्या गट विकास अधिकारी उषा मोरे यांनी मंजूर असलेले परंतु अद्याप देखील चालू न झालेले रोजगार हमी योजनेअंतर्गत कामे बंद करावी अशा सूचना 18 मार्च रोजी संबंधित विभागाला दिल्या आहेत. सर्व प्रक्रिया पूर्ण असताना देखील मंजूर झालेले कामे थांबवली असून तालुक्यातील रोजगारावर उपासमाराची वेळ येणार आहे. या संदर्भात पेंडगाव चेअरमन बाबूराव डकले यांच्यासह आदींनी शुक्रवारी रोजी जिल्हाधिकारी तथा जिल्हा कार्यक्रम समन्वयक, छत्रपती संभाजीनगर मुख्य कार्यकारी अधिकारी तथा सहजिल्हा कार्यक्रम समन्वयक छत्रपती संभाजीनगर यांच्यासह फुलंब्री पंचायत समितीला दिले आहे. या निवेदनात म्हटलं आहे की फुलंब्री तालुक्यातील सर्व 71 ग्रामपंचायतीच्या सेल्फवर असलेले रोजगार हमीचे कामे तात्काळ सुरू करण्यात यावे. फुलंब्री तालुक्यात सध्या दुष्काळजन्य परिस्थिती असून प्रत्येक गावात मजुराच्या हाताला काम म्हणून रोजगार हमी योजनेचे कामे सुरू आहेत. परंतु गुरुवारी नव्याने रुजू झालेल्या गटविकास अधिकारी उषा मोरे यांनी अचानक तडकाफडकी ही सर्व कामे बंद केली. रोजगार हमी योजनेअंतर्गत पाणंद रस्ते, गुरांचा गोठा, वैयक्तिक सिंचन विहिरी ही कामे सुरू होते, परंतु नवीन रुजू झालेल्या गटविकास अधिकारी यांनी ही कामे बंद करून मजुरांवरती उपासमारीची वेळ आणली आहे. तसेच जे कामे आचारसंहितेपूर्वी मंजूर झाले आहे आणि त्यांचे वर्क कोड जिओ टॅगिंग झालेले आहे ते काम बंद करण्याचा अधिकार गटविकास अधिकारी यांना कोणी दिला हा प्रश्न तालुक्यात निर्माण झाला आहे. 2 दिवसात मंजूर असलेली वैयक्तिक सिंचन विहिरी, पाणंद रस्ते आणि गुरांचा गोठा ही कामे सुरू झाली नाही तर गुरुवारी 28 मार्च रोजी सकाळी 11 वाजता फुलंब्री पंचायत समिती कार्यालय येथे तालुक्यातील सर्व मजुरांसहित गटविकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.